भारताच्या इतिहासामध्ये महिलांना समाजामध्ये मानाचं स्थान नव्हतं. त्यावेळी मुली आणि महिलांच्या शिक्षणासाठी तसंच त्यांना सक्षम बनवण्यासाठी सावित्रीबाईंनी मोठा संघर्ष केल्याचं सर्वांना ठाऊक आहेच. मात्र त्या पलीकडेही अन्य क्षेत्रातही त्यांचं कार्य आणि योगदान मोठं आहे. शिक्षणापलीकडेही उत्तुंग व्यक्तिमत्व आणि जीवनकार्य असणाऱ्या सावित्रीबाईंविषयी माहिती देण्यासाठी सामाजिक कार्यकर्त्या सुरेखा दळवी आज आपल्या स्टुडिओमध्ये आल्या आहेत. नमस्कार.
का
साडेनऊच्या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत. भारतीय स्त्री शक्तीच्या पहिल्या उद्गात्या सावित्रीबाई फुले यांची आज जयंती आहे. त्यांच्या एकंदरच कार्य आणि कर्तृत्व याच्यावरती जर का एक एक उझरता जर का आपण एक दृष्टिक्षेप टाकला, सगळ्यात मोठी सगळ्यात भावणारी अशी गोष्ट कुठली सांगता येईल?
एक तर त्यांची ओळख आपल्याकडे एक शिक्षणातलं किंवा क्रांतीज्योती, ज्ञानज्योती म्हणून सर्वमान्य आता झालेली आहे.
हम्म
पण त्याच्या पलीकडे सुद्धा शंभर दीडशे वर्षापूर्वीच्या विपरीत परिस्थितीमध्ये सगळ्या रूढी परंपरांना तोंड देत एक वेगळ्या वाटा चोखाळणारी स्त्री म्हणून आपण सावित्रीबाईंकडे बघायला पाहिजे.
हम्म हम्म
अत्यंत बंडखोर, पण ही बंडखोरी एक कृतिशील आणि विचारी होती. म्हणजे नवव्या वर्षी लग्न होऊन एखादी लहान मुलगी घरामध्ये येते आणि नऊ वर्ष आपल्या पतीकडे शिकते आणि अठराव्या वर्षी सर्वप्रथम एक शाळा चालवते.
हम्म हम्म
म्हणजे मुलींसाठी पहिली शाळा अठ्ठेचाळीस साली जी भिडेवाड्यात निघाली, त्याच्याही आधी सगुणाईला त्यांनी शाळा काढून दिली होती एक. पण तरी देखील ही शाळा काढण्यासाठीचं नऊ वर्ष ते नऊ अठरा वर्ष हे योगदान आणि त्याच्यानंतर पूर्णपणे पतीला समजून घेत जिथे जात, धर्म, रूढी, परंपरा बाईला कोणतंही स्थान देत नाही तिथे ही खंबीरपणे उभी राहते.
हम्म हम्म
देवधर्माच्या विरोधात जाऊन बंडखोरी करत देवाच्या आणि माणसाच्या मध्ये मध्यस्थाची गरज नाही म्हणते. सर्व जाती धर्माच्या लोकांना आपल्याबरोबर सामावून घेते. ज्या वेळेला कोणत्याही जातीमध्ये जाऊन काही करणं म्हणजे वाळीत टाकणं, अशा काळामध्ये ही बाई हे करते.
हम्म
हे धाडस अत्यंत महत्त्वाचं माझ्या दृष्टीने आहे.
खरे आपण म्हणतात तसं म्हणजे कर्मकांडांना जे एक अवास्तव महत्व मिळालेलं होतं त्याला छेद देण्याचं जे काम केलं होतं ते सुद्धा खूप महत्वाचं आहे.
केवळ शिक हो, निश्चितपणे. म्हणजे एकीकडे बाईच्या जातीने असंच वागलं पाहिजे, बाईच्या जातीने हेच केलं पाहिजे, तसं बोलता कामा नये, या सगळ्या ह्याच्यामधनं बाहेर पडणं, शिकणं, आणि शिक्षण हे मुक्तीसाठी आहे आणि अंतिमतः मानवमुक्तीचा विचार त्याच्यामध्ये आहे.
हम्म हम्म हम्म
याचं भान ठेवून मानव तितुका एक, त्याच्यात जाती येता कामा नये, त्याच्यात धर्म येता कामा नये, आणि विशेषतः जे अनाथ आहेत, अपंग आहेत, पंगू आहेत, ज्यांच्यासाठी कोणी नाही, त्यांच्यासाठी उभं राहण्याचं कार्य मुलाचं कार्य यांनी केलेलं आपल्याला संपूर्ण ह्याच्यात दिसतं.
हम्म हम्म
हे शाळा चालवणं हा तर भाग होचाच, पण शिक्षण नेमकं कशासाठी, तर शिक्षणातनं विचारी मन तयार व्हावं, जे एकूण माणसाच्या जगण्याबद्दल, माणसाच्या सन्मानाबद्दल बोलेल.
हम्म हम्म.
आज आपल्याकडे मानवी हक्काबद्दल आपण बोलतोय, नागरी हक्काबद्दल बोलतोय, ते त्यावेळेला अस्तित्व पण नव्हते.
हम्म.
त्या काळामध्ये ही बाई मानवमुक्तीबद्दल बोलते, त्या काळात ही जाती निर्मूलनाबद्दल बोलते, त्या काळात स्त्रियांनी कसं जगावं, स्त्रियांच्या योनिशुचितेबद्दल काय कल्पना आहेत त्याच्याबद्दल बोलते.
खरं. हम्म. हम्म.
आजही आपल्याकडे एखाद्या बाईला मूल नसलं तर तिच्याकडे काय पद्धतीने बघितलं जातं. मला मूल नाही याची खंत करण्याच्या ऐवजी एका विधवेच्या मुलाला दत्तक घेते आणि त्याला माझं मूल म्हणून पूर्णपणे मानून त्याच्यावर प्रेम करताना सर्व समाजावर प्रेम करते.
हम्म.
हे खूप वेगळेपण आहे, हे रसायनच वेगळं होतं
खरंय. आणि मला असं वाटतं की स्त्रियांचं सक्षमीकरण असे शब्दप्रयोग आज केले जातात, पण खरोखर काळाच्या पुढे जाणार असं ते व्यक्तिमत्व होतं.
निश्चितच. म्हणजे एखाद्या बाईचा पती मरणं ही काही तिचा दोष नसतो, पण मग त्याच्यासाठी तिचे केशवपन करणं, केस काढून टाकणं आणि मग ते केस काढलेल्या बायांनी म्हणजे आजही आपल्याकडे पती मेल्यानंतर बाई तशीच राहते, पण पत्नी मेली की पती दुसरं लग्न करतो.
हम्म. हम्म.
आजही आपल्याकडे मुलगा पाहिजे हा अट्टाहास असतो. आणि त्याच्यानंतर अजूनही आपल्याकडे हे अहंकार आहेत समाजामध्ये की आमच्याकडे पुनर्विवाहाला परवानगी नाही.
हम्म. हम्म.
म्हणजे कोणाच्या पुनर्विवाहाला नाही, तर स्त्रीच्या पुनर्विवाहाला परवानगी नाही, पुरुष कितीही करू शकतो.
हम्म. हम्म.
अशा वेळेला मूल होत नाही म्हणून दुसरं लग्न करा असा आग्रह ज्योतिबांच्या मागे लागलेला असताना सुद्धा हे जोडपं धाडसाने म्हणतं की त्याचा संबंध आमच्या जगण्याशी नाही, मूल आहे नाही याच्यापेक्षा देखील ही सगळी अनाथ अपंग ही सगळी मुलं आमची मुलं आहेत, हे म्हणणं आणि निभावणं हे खूप अवघड आहे.
हम्म. हम्म. हम्म.
अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये केलेलं हे काम म्हणूनच सलाम करण्यासारखं सातत्याने वाटत येतं.
खरंय. आणि शिक्षणाच्या पलीकडे म्हणतो रुग्णसेवा हा सुद्धा एक खूप मोठा पैलू त्यांच्या आयुष्यातला आहे.
नुसता रुग्णसेवाच नाही तर त्यांनी शिक्षणाच्या पलीकडे जेव्हा ह्या केशवपन करणं हे बाईचं विद्रुपीकरण आहे, त्या बाईला विद्रूप करण्याचा तुम्हाला अधिकार नाही.
हम्म. हम्म.
आजही लग्न झाल्यानंतर कुंकू लावणं आणि पती मेल्यानंतर काळं कुंकू लावावं किंवा लाल कुंकू लावावं याच्यावर आपण चर्चा करतो. त्या काळामध्ये या जोडप्याने आणि विशेषतः यांनी पुनर्विवाहाच्या कायद्याची आणि प्रबोधनाची चळवळ चालवलीच, पण न्हाव्यांचा संप घडवून आणला.
हम्म. हम्म.
न्हाव्यानं सांगितलं की तुम्ही बाईचे केस कापायचे नाहीत, जर तुमच्यासमोर बाई आली तर तुम्ही कापणार नाही.
हम्म.
आणि मग एका जातीच्या अन्यायाविरुद्ध दुसऱ्या जातीची साथ पण मिळवण्याचं काम केलं.
हम्म.
त्याच्या पलीकडे जाऊन ज्या वेळेला प्लेग आला, म्हणजे यशवंताला डॉक्टर केलाच, पण ससाणे माळावर त्यांनी स्वतःचं एक हॉस्पिटल उभं केलं. जेव्हा प्लेग आला त्या प्लेगच्या साथीमध्ये कोणी माणसांना जवळ करत नाही, अशा वेळेला ही बाई त्या प्लेगच्या रुग्णांना घेऊन त्या दवाखान्यात जात होती, त्यांची शुश्रूषा करत होती.
हम्म. हं.
म्हणजे आरोग्य सेवा हे बाईचं काम आहेच, पण ते सामाजिक जाणीवेतनं करणं, त्यातला धोका पत्करून करणं, आपल्या जीवावर उदार होऊन करणं, हा सुद्धा त्याच्यातला एक भाग आपल्याला दिसतो.
हं. हं.
म्हणजे जेव्हा शाळा सुरू केली त्यावेळेला आपण शेणगोट्यांच्याबद्दल वाचले, पण ह्यांनी जात बुडवली, ह्यांनी धर्म बुडवला, आता कलियुग येणार आहे, अशा प्रकारचे आरोप होत असताना सुद्धा त्याला न घाबरता आपण सतत त्या मार्गावर पकडलेला जो रस्ता आहे तोच सत्तेचा आहे आणि सत्य धर्म प्रकाशाची जी काय आपण वाट चालतोय त्यात ही आव्हानं येणार, या अडचणी येणार, हे धरून त्या त्याच्यावर काम करत राहिल्या.
हं. हं. हं.
ज्योतिबांचं निधन जेव्हा झालं तेव्हा स्मशानात बाईंनी जायचं का नाही, आजही बायका स्मशानात जायला तयार नाही.
हं. हं.
आणि मग त्यांच्या चितेला अग्नी कोणी द्यायचा, तर मुलाला तो अग्नीचा अधिकार असतो, तेव्हा हा दत्तक मुलाला तो अधिकार मिळणार नाही असं जेव्हा जात बांधव म्हणाले तेव्हा सावित्रीबाई धाडसाने उठून उभ्या राहिल्या आणि त्यांनी नुसतं यशवंताचं बोट नाही धरलं तर टिटवं देखील तिरडीच्या पुढे धरलं, स्मशानापर्यंत गेल्या.
हं.
आज दीडशे वर्षापूर्वीच्या ह्या सगळ्या घटना पाहता गेल्या पंधरा वीस वर्षात आपल्याकडे परिवर्तनाची चळवळच एकूण हळू पद्धतीने चालते, पण दीडशे वर्षानुसार सुद्धा ह्या परंपरा बदलेल्या दिसत नाहीत.
हं.
अशा वेळेला त्यांच्या कामाचं महत्त्व जास्ती वाटतं, कारण शिक्षणाबद्दल आपण खूप बोलतोय, पण शिक्षणाबद्दल बोलताना सुद्धा त्यांनी हे केलेलं काम आहे.
हं. हं.
विशेषतः कोणत्याही जातीतली बाई असून दे, केवळ ब्राह्मणच असेल असंही नाही, त्या प्रत्येक जातीतल्या विधवेला, फसलेल्या बायकांना आपल्या घरात आसरा देणं, त्याच्याकरता त्या जातीचा आणि स्वजातीचा रोष पत्करणं, हे करून सुद्धा त्या मुलांना वाढवणं, आणि एवढंच नाही तर स्वतःच्या पोटासाठी आपलं शरीर विक्रय करणाऱ्या स्त्रियांना सुद्धा सोडून आणणं आणि त्यांना सोडून आणून आपल्या सत्यधर्माची चळवळ चालवणाऱ्या कुटुंबामध्ये त्यांना आश्रय देणं.
हं. हं.
आज बाईच्या शरीरावरनं आपण एवढं बोलतो, बाई म्हणजे केवळ स्त्री देह, याच्या पलीकडे बाई म्हणजे माणूस आहे आणि अंतिमतः मानवी सन्मानाची, अखंड मानवतेची आणि धर्मजातीच्या पलीकडे जाऊन रूढी परंपरांमध्ये आजही सावित्री म्हटल्यानंतर सावित्रीबाई फुले आपल्याला आठवत नाही, पण वटसावित्री आपल्याला आठवत राहते.
हं. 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 हं.
पण या सावित्रीने जे केले त्यामुळेच आज आपल्याला वाटा चालायला रस्ते खुले झालेत, याचं भान सुद्धा आपल्याकडे राहत नाही.
हं.
आणि मग
आणि मग आता याच्या पुढची जी वाटचाल होणार त्या वाटचालीमध्ये सुद्धा जो एक प्रकाश सावित्रीबाईंनी दिला होता त्याच प्रकाशात यापुढची पण वाटचाल आपल्याला करावी लागणार.
हो, म्हणजे मग आता या सगळ्या ह्याच्यामध्ये जाती धर्माच्या संकुचित राजकारणाला नकार देणं ही शक्ती जर शिक्षणाने आली नाही, चंगळवादी भोगवादी स्वकेंद्री स्त्री देहाच्या प्रदर्शनाला नकार देणं ही जर चंगाच्यामधनं स्त्री शिक्षणातनं आली नाही, किंवा आपल्याकडे एकूण बाजाराचं जे आक्रमण आहे या बाजाराच्या आक्रमणाविरुद्ध लढण्याची शक्ती जर बाईकडे आली नाही तर शिक्षणामुळे बाईला कदाचित डिग्र्या मिळतील, बाईला कदाचित प्रमोशन मिळतील, पण बाईच्या मुक्तीचा आणि अंतिमतः मानवमुक्तीचा लढा चालवणं हे होणार नाही.
हं. हं. हम्म. हम्म.
त्यामुळे स्त्रियांनी शिक्षण घ्यायचं याचा अर्थ समजून घेतला पाहिजे आणि मग शिक्षणामधनं ही समतेची वाट चालण्याकरताच्या वाटा, त्याचे मार्ग आणि हे आपल्याला शोधायला पाहिजे. किंबहुना जाती आपल्याला बंदिस्त करताहेत, अर्थव्यवस्था आपल्याला बंदिस्त करते, त्यातनं मुक्तीची वाट चालवायची असेल तर सावित्रीबाईंचा फक्त सावित्री उत्सव करून चालणार नाही.
हम्म. हम्म. हम्म.
आपल्याकडे आपण अनेक स्त्रियांच्या कहाण्या सांगतो, घराघरातनं जन्म झालेल्या मुलांना सावित्रीची कहाणीसुद्धा सांगायला सुरुवात केली पाहिजे.
हम्म.
या बाईमुळे समाज पुढे गेला, या बाईमुळे आपण वाट चालायला शिकलो. अजून खूप आपल्याला वाट चालायची आहे आणि हे चालण्याकरता सावित्री आपल्यासाठी एक मार्गदर्शक म्हणून कायम आपल्याबरोबर राहणार आहे.
खरं. आपण इथे आलात आणि आज एका महत्त्वाच्या दिवशी महत्त्वाच्या विषयावरती ही जी चर्चा केली याबद्दल धन्यवाद.